गुड आफ्टरनून मंडळी, कसे आहेत सगळे? मी पण मस्त मजेत. आता आलोय गावाकडं अचानक. भावाच्या ह्याचं लग्न होतं मुलीचं आणि ज्योतीला पण न्यायला आलो होतो, पण ज्योती इथं नाही, ज्योती तिच्या माहेरी आहे आणि मी आता माझ्या गावात आता जस्ट दुपारी आलो आहे. ऊन लयच भयानक पाहायला लागले. बघावं तिकडं नुसतं वाळवंटासारखी अवस्था झाली पायात.
काय बघायचं बाबा आमचं सरक माझा फुटू फुटू काढतील तसला.
काढतो की रंगरंगोटी केलेला. काय केला चप्पल?
काय कुठं पडलेत कुणाला ठाऊ बाबा.
हां बघा कसा डोक्याला रंग लावला.
चांगला आहे. केळाच्या टरकला हातात रस्त्याचा गोळा करून घेतले मशी पुडी विंदांना तुझे.
आम्ही आणलंय तुम्हाला काहीतरी.
काय आणले?
काय आणलं असेल?
काय आणले मला का ठाऊ?
काय आणलं असेल वळका की.
आता मला तरी काय माहित काय आणले काय नाही. बघितलं जर नाही तर काय ओळखू मला.
काय करायला लागेल काय मला
<laughs>
काय की शूटिंग काढायला
शूटिंग शूटिंग आहे, शूटिंग काय बघा ही बघ की येड्याने शूटिंग काढायला माझं.
चला दाखवतो.
चला दाखवतो.
<laughs>
तसलं काय.
आता इथं आबान मध्ये ठेवली बॅग, त्या बॅगेत ठेवलंय मी.
हे आणला होय, पण चप्पल मोठा आणलाच. 5 नंबर लागत आहे मला.
5 नंबर लागत आहे.
आणि किती मला काही विचारलं नाहीच.
मला वाटलं 7 नंबर लागत आहे काय की.
बापरे, 5 नंबर लागते ना मला.
बरं बघ बरं.
5 नंबर लागतोय. ही मला चलायच नाही ना, ही होते ढिला फुसूक. हे बघ मोठा होतोय कोणाचा तरी लिहिल्या.
बघू मागून.
मागून काय चालायला की आणि मुली सरकल
नाही बरोबर आला की.
नाही. किती माग 2 बोट आहे की.
एक बोट
कसं नाहीच मला. मला 5 नंबर बरोबर येते.
तर मला काय माहिती.
5 नंबर कधी बी घ्यायचं झाला तर 5 नंबर घेत असते मी.
नादर आहे का?
छान आहे नादर.
न सांगता.
न सांगता, पण तू मला विचारायचं असतंय. आता मला चप्पल शिल्लक आहे आणखी दुसरा.
मग नाही काय की नसतंय कवा पाया दिसत नाही बघाल तवा काटे पिन लावून चलता म्हणून याद करून आणला.
<laughs> काय करा, काटे पिन लावावी लागते या, नाही चिंदी बांधून यावं लागते.